नमस्कार, तर कशा आहात तुम्ही सगळे? अ, तर लास्ट टाईम मी आयकियाला गेली होती, त्याची टूर मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आयकियामधून मी बरंच काही सामान घेऊन आलेली आहे. तर त्यामधले हे आहेत ते ग्लास कंटेनर्स की जे मला पर्सनली खूप आवडतात आणि मला याचं खूप जास्त अ, शौक आहे असे खूप छान छान कंटेनर्स घेऊन यायचा. आणि यामध्ये एक चांगली गोष्ट ती आहे की याला जे रबर दिलेलं आहे ना, त्या रबरने हे इतके छान एअरटाईट होतात, म्हणजे डाळी वगैरे ह्याला बिलकुल पण कधीच किडे लागत नाहीत. आणि तसं देखील मी खूप जास्त सामान भरून ठेवत नाही, खूप कमी म्हणजे दीड किलो दोन किलोपर्यंतच भरते की जे मला एक दीड महिना जातं. तर हे जे कंटेनर्स आहेत ना, ह्याची जी कॅपॅसिटी आहे ही एक किलोपेक्षा थोडीशी कमी आहे. तर बाकीचं जे काही सामान राहतं ना, ते तसेच पॅकेट्स आहेत ना मी मोठ्या डब्यांमध्ये भरून ठेवते. तर इथे मी हे सगळे जे कंटेनर्स आहेत हे छान व्यवस्थित धुवून घेते. आणि आज मी तुमच्यासोबत माझं जे पॅन्ट्री आहे ते मी कसं ऑर्गनाईज करते आणि कुठे मी कसं काय काय गोष्टी ठेवते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे जे कंटेनर्स आहेत ह्याला आपण व्यवस्थित धुवून घेतलं पाहिजे, जास्त काही घाण झालेले नसतात, म्हणून मी फक्त याच्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकून पाण्याने छान धुवून घेतलेले आहेत. आणि घरातल्या काही बरण्या देखील रिकाम्या झाल्या होत्या, त्या देखील मी रात्रीच घासून ठेवल्या होत्या. आणि किचनची थोडीशी मांडणी देखील मला बदलायची होती, कारण दरवर्षी आपण घराची साफसफाई करतो, किचनची साफसफाई करतो आणि नवरात्री आणि दिवाळीमध्ये तर आपण खूप स्वच्छता करतो, तर ते देखील करायचं होतं. तर म्हटलं नंतर बाकीचे कामं तर होणारच आहेत, किचनची डीप क्लिनिंग तर होईलच, पण म्हटलं त्याच्या आधी घराची जी किचनची जी मांडणी आहे ती थोडीशी बदलावी. तर हे जे कंटेनर्स आहेत ते मला लवकरात लवकर भरायचे होते, म्हणून म्हटलं बाहेरच छान सुकवून घेऊया, कडक ऊन पण पडलं होतं. तर दुपारी सगळं काम झालं होतं, भांडी वगैरे सगळं काही घासून झालं होतं. तर म्हटलं आता आपण सगळ्या ह्या ज्या बरण्या आहेत त्या भरून घेऊया आणि नंतर जे काही अरेंजमेंट आहे ना ती मला थोडीफार चेंज करायची होती. तर मग म्हटलं सगळंच मला रिकामं करायला लागणार होतं, म्हणून मी बाकीचे जे काही कॅबिनेट्स आहेत मला जिथे काही म्हणजे ऑर्गनाईज करायचं होतं छान, ते सगळे मी रिकामे करून घेतले. त्याच्यानंतरच छान आयडिया येते की आपल्याला कसं काय कुठे ठेवायचं आहे तसं. तर मी किचनसाठी जेव्हा पण बरण्या वगैरे घेते ना तेव्हा मी प्लास्टिक जनरली अवॉइड करते, म्हणजे जर घेतलं तर मी काचेचं, नाहीतर आपले जे सेरामिक्सच्या ज्या बरण्या असतात ना त्या देखील खूप चांगल्या असतात, त्या माझ्याकडे आहेत. तर तुम्ही जर बघितलात ना तर खूप कमी प्लास्टिकचे बरण्या आहेत. जुन्या ज्या बरण्या आहेत ज्या माझ्याकडे टपरवेअरचे जे मोठे मोठे डबे आहेत ना त्याच्यामध्ये मी एक्स्ट्राचे जे स्टोरेज आहे आणि पिठांसाठी वगैरेच ठेवलेले आहेत की म्हणजे ज्याला आपल्याला म्हणजे काचेच्या बरण्यांमध्ये आपण खूप जास्त काही सामान नाही ठेवू शकत आणि तेवढ्या मोठ्या आपल्याला बरण्या कधी भेटत नाहीत, म्हणून मग मी ते जे टपरवेअरचे डबे आहेत ना ते वापरते. आणि ते सगळे जे डबे आहेत ना ते मी खालच्या कॅबिनेट्समध्ये स्टोअर करून ठेवलेले आहेत आणि जे काही काचेचं वगैरे आहेत, छोट्या छोट्या बरण्या आहेत, त्या सगळ्या मी वरच्या कॅबिनेट्समध्ये स्टोअर करून ठेवते.
तर कडधान्य, डाळी, तांदूळ वगैरे सगळं हे मला एका लाईनमध्ये ठेवायचं होतं. आणि ही जी बरणी होती ना ही थोडीशी वेगळ्या शेपची होती, ती देखील आयकियामधूनच घेतलेली आहे. तर म्हटलं ती आता स्नॅक्स कॉर्नरमध्ये शिफ्ट करावी. आणि ह्या ज्या सगळ्या सेम बरण्या आहेत ना त्या माझ्या पूर्ण पॅन्ट्रीमध्ये म्हणजे एका सेक्शनला राहतील, म्हणून मी याच्यामध्ये ना चिप्स ठेवलेले आहेत. तर ह्या एक बरण्या आहेत ना त्या थोड्याशा वजनाला जड आहेत आणि आतमध्ये याच्या काच आहे आणि वरती जी कव्हरेज आहे ना ती स्टीलची आहे आणि मधल्या सेक्शनमध्ये आपल्याला दिसावं आपण त्याच्यामध्ये काय ठेवलं आहे. तर ह्या बरण्या खूप चांगल्या आहेत, त्या मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केल्या होत्या. सहा बरण्या होत्या, त्यातली एक फुटलेली आहे आणि बाकीच्या या सगळ्या जशा आहेत तशा आहेत. आणि ती जी एक फुटलेली ना ती देखील माझी पुण्यामधून इकडे येतानाच शिफ्टिंग होतानाच फुटलेली होती. त्याच्यामुळे क्वालिटी वाईज त्या बरण्या देखील चांगल्या आहेत आणि जी त्याची कॅपॅसिटी आणि ती थोडीशी जास्त आहे, म्हणजे एक किलोपेक्षा जास्त त्याच्यामध्ये सामान बसतं. तर बेसन आणि मैदा जो आहे ना तो मला थोडासा जास्त लागतो, म्हणून मी इथे मोठ्या बरण्यांमध्ये देखील थोडासा स्टोअर करून ठेवलेला आहे. म्हणजे जसं आपल्याला अचानक आपल्याला जेव्हा सामान संपतं ना तेव्हा मग गोंधळ होतो, म्हणून मग मी एक्स्ट्राचं जे काही गोष्टी आहेत ना त्या पण इथे स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. तर इथे मी बेसन जे आहे ना ते थोडं जास्त लागतं म्हणून या मोठ्या बरणीमध्ये स्टोअर केलेलं आहे आत्ता. तर मला बऱ्याच कमेंट येतात की तुमचं घर, तुमचं Kitchen खूप छान आहे. तर Kitchen छान असायला आणि आपण त्याला छान सजवून ठेवायला यामध्ये फरक आहे. Kitchen तर छान असतंच, पण त्याला आपण जितकं छान सजवू ना तितकं ते छान दिसतं. त्याच्यामुळे जर कोणाचं पण Kitchen कसंही असेल, म्हणजे जरी ते मॉड्युलर Kitchen नसेल, साधं आपलं नॉन मॉड्युलर जरी Kitchen असेल, पण त्याला जर आपण छान ऑर्गनायझर्स वापरून जर छान ऑर्गनाईज केलं ना तर ते Kitchen देखील खूप सुंदर दिसतं. आणि असे खूप सारे व्हिडिओज आहेत म्हणजे मी बघते आणि असं नाही आहे की मी प्रत्येक गोष्ट माझी स्वतःचीच अशी असते. मी खूप साऱ्या गोष्टी यूट्यूबवरती चेक करते आणि त्यानंतरच मी माझ्या किचनमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते करते. आणि असं बोलतात ना की आपण बघूनच शिकतो, तर तशा खूप काय काय गोष्टी मला यूट्यूबमधून कळून येतात आणि मी पहिल्यापासून यूट्यूब बघते आणि तसं मी घरामध्ये काही चेंजेस करायचा प्रयत्न करते आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला मला आवडतं. त्याच्यात पण मी थोडंसं बघते की माझं बजेट थोडंसं हाय जातं आहे का किंवा काही गोष्टींचा मी विचार करते. तर जिथे आता मला या सगळ्या ज्या बरण्या ठेवायच्यात ना ते जे कॅबिनेट्स आहेत ना ते व्यवस्थित पुसून घेते, म्हणजे मग नंतर मला परत इथे साफसफाई करायची गरज पडणार नाही. तर या दोन सेक्शन्समध्ये मी माझी जी पूर्ण पॅन्ट्री आहे ना, म्हणजे जे आपलं किराणा सामान आहे ना ते सगळं मी इथे आता ठेवून देणार आहे.
आता ज्या गोष्टी मला सारख्या सारख्या लागतात, तूप आहे किंवा फुटाणे आहेत चटणी वगैरे बनवायला आणि गूळ चहामध्ये टाकायला, या सगळ्या गोष्टी मला सारख्या लागतात. तर त्या ज्या बरण्या आहेत ना त्या इथे मी गॅसच्या जवळ वरती जो कॅबिनेट आहे ना तिथे ठेवते, म्हणजे मला इथे पटकन घेता येतील. अ, तर याच्यातलं बरणीमध्ये जे ठेवलेलं आहे ना त्याच्यातलं थोडंसं तूप आहे ना मी माझं किचनच्या अ, ओट्यावरती एक अ, ऑर्गनायझर आहे, त्या ऑर्गनायझरमध्ये एक बरणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी रोजच्या वापरासाठी तूप थोडंसं काढून ठेवते. तर किचनच्या अ, एक्झॅक्टली म्हणजे ओट्याच्या अपोजिट साईडला अ, जी सेक्शन दिलेलं आहे ना तिथे माझी पूर्ण पॅन्ट्री असते आणि दुसऱ्या साईडला इथे तुम्हाला जे काचेचं दरवाजा दिसतोय त्याच्यामध्ये मी पूर्ण माझं स्नॅक्स जे आहे मुलांना लागतं ना ते ठेवलेलं आहे. तर बघा इथे ह्या सगळ्या ज्या बरण्या आहेत त्या इथे अशा छान ऑर्गनाईज झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझं ऑर्गनायझेशन कसं वाटलं आहे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता मी तुम्हाला जो माझा खालचा सेक्शन आहे जिथे मी मोठे डबे ठेवते, म्हणजे आपले पिठं आहेत, तांदूळ आहे जे आपल्याला जास्त लागतात, त्या सगळ्या गोष्टी मी खालच्या सेक्शनमध्ये ठेवलेल्या आहेत. तर हे जे डबे आहेत ना हे टपरवेअरचे प्लास्टिकचे डबे आहेत, तर हे थोडे बरे पडतात मला, अ, पीठ वगैरे ठेवायला आणि घासायला देखील ते बरे पडतात. तर इथे, अ, जे सामान आहे ना ते एक्स्ट्राचं सामान आणि जे मला जास्त लागतं, अ, पीठ आहे, तांदूळ आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला जास्त लागतात ज्या आपण पाच पाच किलो भरून ठेवतो, तर त्या मी इथे ठेवते खालच्या सेक्शनमध्ये.
तर जेवढं आवरायचं होतं तेवढं सगळं आवरून झालेलं आहे. आणि जेव्हा आपण घरात सामान भरतो तेव्हा घरामध्ये खूप असा कचरा होतो. तर इथे मी आता सगळं भरून ठेवते आणि मला बिलकुल पण घरामध्ये पूर्ण कचरा आवडत नाही. म्हणजे जर घरामध्ये असा खूप कचरा असेल ना तर मला असं वाटतं की मी आजारी आहे आणि म्हणून मी काही काम करत नाही आहे का असं वाटतं. त्याच्यामुळे मला जेव्हा पण टाईम भेटतो मी बिलकुल पण टाईम घालवत नाही Kitchen किंवा पूर्ण घर आवरून घेण्यासाठी. तर जेव्हा पण एक्स्ट्रा काम देखील काढते घरातलं क्लिनिंगचं ना तेव्हा देखील मी सगळं आवरल्याशिवाय बसत नाही. आणि एकदा सगळं आवरलं ना की मगच मी आराम करते आणि मी तसाच वेळ काढते, म्हणजे जेव्हा वेळ असेल तेव्हाच मी सगळं साफसफाईसाठी काढते, नाहीतर मी कधीच घेत नाही. तर कशी वाटली आजची व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.